नमस्कार मंडळी, क्रोशे कट्ट्यावर आपलं स्वागत आहे. मागच्या एका व्हिडिओमध्ये मी हा जरबेरा ग्रॅनी स्क्वेअर विणला होता आणि त्यानंतर एका व्हिडिओमध्ये असे ग्रॅनी स्क्वेअर्स वापरून एक सुंदरशी हॅट विणली होती. ह्या दोन्ही व्हिडिओंच्या लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिल्या आहेत. हा व्हिडिओ पाहण्यापूर्वी ते दोन व्हिडिओ जरूर पहा. हे ग्रॅनी स्क्वेअर्स वापरून मी आज एक घेरदार जॅकेट विणायला सुरुवात करणार आहे. त्यासाठी मी वापरणार आहे असे 10 ग्रॅनी स्क्वेअर्स. ह्या ग्रॅनी स्क्वेअरसाठी वापरलेले 4 प्लाय ॲक्रिलिकचे धागे, त्याला आपण ए, बी आणि सी म्हणूया. 3.5 मिलीमीटर मापाचा क्रोशे हुक, फिनिशिंगच्या कामासाठी छोट्या मापाचा क्रोशे हुक, मेजरिंग टेप, कात्री आणि ही 4 लाकडी बटणं. त्याचा व्यास 1 इंच आहे. प्रत्येक ग्रॅनी स्क्वेअरची लांबी रुंदी साधारणपणे 4.25 इंच किंवा 11 सेंटीमीटर इतकी आहे. आता हे ग्रॅनी स्क्वेअर्स आपण एकाला एक जोडूया. दोन ग्रॅनी स्क्वेअर्स जोडताना त्यांची फक्त ही बाहेरची लूप्स एकमेकांना जोडायची आहेत. ह्या कॉर्नरच्या साखळीच्या ह्या बाजूच्या टाक्यामध्ये हुक घालूया. तसाच तो दुसऱ्या स्क्वेअरच्या कॉर्नरच्या साखळीतही घालूया. हा असा. आता ए रंगाच्या धाग्याचं एक लूप ओढून घेऊया. आता मुख्य धागा आपल्यासमोर आणि दोन्ही ग्रॅनी स्क्वेअर्सच्या मध्ये खाली ठेवूया आणि आता उजवीकडच्या पुढच्या टाक्याच्या बाहेरच्या लूपमध्ये वरून खाली हुक घालूया. तसाच तो डावीकडच्या पुढच्या टाक्याच्या बाहेरच्या लूपमध्येही घालूया. हा असा. आता धाग्याचं एक लूप ओढून घेऊया आणि स्लिप स्टिच करूया. ही पहा, ही अशी. आता अशीच पुढच्या उजवीकडच्या आणि डावीकडच्या टाक्यामध्ये मिळून एक स्लिप स्टिच करूया. ही अशी. असंच पुढे विणत जाऊया. आता अशाच प्रकारे पुढच्या कॉर्नरपर्यंत हे दोन्ही स्क्वेअर्स एकमेकांना जोडूया. हे बघा, हे दोन स्क्वेअर्स जोडून झाले. आता असेच एकापुढे एक उरलेले स्क्वेअर्स जोडूया. हे 10 स्क्वेअर्स एकमेकांना जोडून झाले. ह्या पूर्ण पट्टीची एकूण लांबी 42 इंच आहे. आता ह्या उजवीकडच्या वरच्या कॉर्नरमध्ये हुक घालूया आणि ए रंगाच्या धाग्याचं लूप ओढून घेऊया.
एक साखळी टाका विणून इथेच एक सिंगल क्रोशे विणूया. आता 2 साखळी टाके विणूया आणि ह्याच कॉर्नरमध्ये 2 सिंगल क्रोशे विणूया. आता पुढच्या प्रत्येक टाक्यामध्ये एक एक सिंगल क्रोशे विणूया. ग्रॅनी स्क्वेअरच्या प्रत्येक बाजूमध्ये 26 टाके आहेत. 10 ग्रॅनी स्क्वेअरचे मिळून 260 टाके होतील. सुरुवातीच्या आणि शेवटच्या कॉर्नरमधले ह्या बाजूचे 2-2 टाके धरून एकंदरीत ह्या बाजूमध्ये 264 टाके होतील. जोडाचे टाके सोडून द्यायचे. हे असंच वरच्या डाव्या कॉर्नरपर्यंत विणूया आणि मग भेटूया. आता ह्या कॉर्नरमध्ये 2 सिंगल क्रोशे, 2 साखळी टाके आणि पुन्हा 2 सिंगल क्रोशे असं विणूया. आता पुढच्या प्रत्येक टाक्यामध्ये एक एक सिंगल क्रोशे विणूया आणि प्रत्येक कॉर्नरमध्ये एक कॉर्नर विणूया. 2 सिंगल क्रोशे, 2 साखळी टाके आणि पुन्हा 2 सिंगल क्रोशे असं विणत पहिल्या कॉर्नरपर्यंत येऊया आणि मग भेटूया. पहिल्या कॉर्नरमध्ये आपण 1 सिंगल क्रोशे, 2 साखळी टाके आणि 2 सिंगल क्रोशे असं विणलं होतं. आता तिथेच अजून एक सिंगल क्रोशे विणून तो कॉर्नर पूर्ण करूया. आता पहिल्या सिंगल क्रोशेमध्ये स्लिप स्टिच करून ही राऊंड बंद करूया. आता पुढच्या 2 टाक्यांच्या साखळीमध्ये स्लिप स्टिच करूया. एक साखळी टाका विणून लूप लांब ओढूया आणि हा धागा कापून टाकूया. आता खालची बॉर्डर विणूया. आता उजवीकडच्या वरच्या कॉर्नरमध्ये हुक घालूया आणि सी रंगाच्या धाग्याचं लूप ओढून घेऊया. आता 3 साखळी टाके विणूया. हा पहिला डबल क्रोशे होईल. आता पुढच्या प्रत्येक टाक्यामध्ये एक एक डबल क्रोशे विणूया.
हे असंच पुढे विणत जाऊया आणि पुढच्या कॉर्नरपाशी भेटूया. हे एकूण 264 डबल क्रोशे आहेत. इथून पुढे डिझाईन पॅटर्न विणायला सुरुवात करूया. एक साखळी टाका विणून काम वळवून घेऊया. नेहमी आपण पहिला डबल क्रोशे म्हणून 3 साखळी टाके विणतो. त्याऐवजी आज आपण एकावर एक सिंगल क्रोशे किंवा स्टॅक्ड सिंगल क्रोशे विणणार आहोत. नेहमीप्रमाणे एक सिंगल क्रोशे विणूया. आता ह्या दोन लूप्सपैकी आपल्या डावीकडच्या लूपमध्ये हुक घालूया आणि धाग्याचं एक लूप ओढून घेऊया. आता हुकवरच्या दोन्ही लूप्समधून धाग्याचं एक लूप ओढून घेऊया. हा एका सिंगल क्रोशेच्या डोक्यावर दुसरा सिंगल क्रोशे म्हणजे आपला पहिला डबल क्रोशे झाला. 3 साखळी टाक्यांपेक्षा हा जास्त नीटनेटका दिसतो. आता पुढच्या 2 टाक्यांमध्ये प्रत्येकी एक एक डबल क्रोशे विणूया. आता 2 साखळी टाके विणूया आणि पुढचा एक टाका सोडून त्याच्या पुढच्या टाक्यामध्ये एक सिंगल क्रोशे विणूया. आता 2 साखळी टाके विणूया आणि पुढचा एक टाका सोडून त्याच्या पुढच्या 2 टाक्यांमध्ये प्रत्येकी एक एक डबल क्रोशे विणूया. हा असाच पॅटर्न आपल्याला पुढे विणायचा आहे. 2 साखळी टाके विणूया. एक टाका सोडून त्याच्या पुढच्या टाक्यामध्ये एक सिंगल क्रोशे विणूया. पुन्हा 2 साखळी टाके विणूया आणि एक टाका सोडून त्याच्या पुढच्या 2 टाक्यांमध्ये प्रत्येकी एक एक डबल क्रोशे विणूया. आता असाच पॅटर्न ह्या ओळीच्या शेवटपर्यंत आपण विणत जाऊया. ओळीच्या सुरुवातीला आपण 3 डबल क्रोशे विणले होते, तसेच ओळीच्या शेवटी देखील 3 डबल क्रोशे विणायचे आहेत. पॅटर्नची पहिली ओळ विणून पूर्ण झाली. एक साखळी टाका विणून काम वळवून घेऊया. आता पहिला डबल क्रोशे म्हणून एकावर एक सिंगल क्रोशे किंवा स्टॅक्ड सिंगल क्रोशे विणूया. हा असा. आता पुढच्या 2 डबल क्रोशेंमध्ये प्रत्येकी एक एक फ्रंट पोस्ट डबल क्रोशे विणूया.
आता एक साखळी टाका विणूया आणि लूपवर धाग्याचा एक वेढा घेऊन पुढच्या 2 टाक्यांच्या साखळीमध्ये एक अपूर्ण डबल क्रोशे विणूया. हुकवर आता 2 लूप्स आहेत. हुकवर धाग्याचा एक वेढा घेऊया आणि पुढचा सिंगल क्रोशे सोडून त्याच्या पुढच्या 2 टाक्यांच्या साखळीमध्ये एक अपूर्ण डबल क्रोशे विणूया. आता हुकवर 3 लूप्स आहेत. आता हुकवर धाग्याचा एक वेढा घेऊया आणि या तीनही लूप्समधून एकदम एक लूप ओढून घेऊया. ही एक छोटीशी चौकट तयार झाली. आता एक साखळी टाका विणूया आणि पुढच्या 2 डबल क्रोशेंमध्ये प्रत्येकी एक एक फ्रंट पोस्ट डबल क्रोशे विणूया. आता हा असाच पॅटर्न आपण पुढे विणत जायचा आहे. एक साखळी टाका विणूया. पुढच्या दोनही 2 टाक्यांच्या साखळ्यांमध्ये एक एकत्र डबल क्रोशे विणूया. हा असा. आता एक साखळी टाका विणूया आणि पुढच्या 2 डबल क्रोशेंमध्ये प्रत्येकी एक एक फ्रंट पोस्ट डबल क्रोशे विणूया. आता हा असाच पॅटर्न या ओळीच्या शेवटपर्यंत विणत जाऊया. शेवटच्या डबल क्रोशेमध्ये एक डबल क्रोशे विणायचा आहे. ह्या ओळीच्या शेवटी भेटूया. एक साखळी टाका विणून काम वळवून घेऊया. पहिल्याच टाक्यामध्ये एक डबल क्रोशे म्हणून एक स्टॅक सिंगल क्रोशे विणूया. पुढच्या 2 टाक्यांमध्ये प्रत्येकी एक एक डबल क्रोशे विणूया. आता 2 साखळी टाके विणूया आणि पुढचा एक टाका सोडून त्याच्या पुढच्या टाक्यामध्ये म्हणजे चौकटीच्या डोक्यावर एक सिंगल क्रोशे विणूया. 2 साखळी टाके विणूया आणि पुढच्या 2 डबल क्रोशेंवर प्रत्येकी एक एक डबल क्रोशे विणूया. हा R1चाच पॅटर्न आहे. हा पॅटर्न आपण पुढे विणत जाऊया.
ही ओळ विणून पूर्ण करूया आणि मग भेटूया. तिसरी ओळ विणून पूर्ण झाली. एक साखळी टाका विणून काम वळवून घेऊया. पहिला डबल क्रोशे म्हणून स्टॅक्ड सिंगल क्रोशे विणूया. ह्या ओळीमध्ये R2चाच पॅटर्न विणायचा आहे. पुढच्या दोन डबल क्रोशेमध्ये प्रत्येकी एक एक फ्रंट पोस्ट डबल क्रोशे विणूया. आता एक साखळी टाका विणूया. आता पुढच्या दोन्ही दोन टाक्यांच्या साखळ्यांमध्ये एक एकत्र डबल क्रोशे विणूया. आता एक साखळी टाका विणूया आणि पुढच्या दोन डबल क्रोशेंमध्ये प्रत्येकी एक एक फ्रंट पोस्ट डबल क्रोशे विणूया. आता हा असाच R2चा पॅटर्न विणून ही चौथी ओळ पूर्ण करूया. त्यानंतर R1चा पॅटर्न वापरून पाचवी ओळ आणि R2चा पॅटर्न वापरून सहावी ओळ अशा अजून दोन ओळी पूर्ण करूया आणि मग भेटूया. ह्या एकूण 6 ओळी विणून झाल्या. एक साखळी टाका विणून लूप लांब ओढूया आणि हा धागा कापून टाकूया. ही खालच्या बाजूची पट्टी विणून झाली. विणकाम खालून वर फिरवून घेऊया. आता वरचा भाग विणायला सुरुवात करूया. उजव्या बाजूच्या वरच्या कॉर्नरमध्ये हुक घालूया आणि सी रंगाच्या धाग्याचं लूप ओढून घेऊया. एक साखळी टाका विणूया आणि इथेच एक स्टॅक्ड सिंगल क्रोशे विणूया. हा पहिला डबल क्रोशे झाला. आता पुढच्या 12 टाक्यांमध्ये म्हणजे ह्या ग्रॅनी स्क्वेअरचा मध्यभाग येईपर्यंत प्रत्येक टाक्यामध्ये एक एक डबल क्रोशे विणूया. इथे आपल्याला एक टाका कमी करायचा आहे. ह्या ग्रॅनी स्क्वेअरचा मध्यभाग आला आहे. आता पुढचे दोन टाके आपण एकत्र विणूया, म्हणजेच दोनाचा एक टाका होईल. इथे आपण एक टाका कमी केला, हा असा. बाकी प्रत्येक टाक्यामध्ये एक एक डबल क्रोशे विणूया.
उरलेल्या 9 ग्रॅनी स्क्वेअर्समध्ये सुद्धा असाच एक एक टाका आपण कमी करणार आहोत. ही ओळ विणून पूर्ण करूया आणि मग भेटूया. आता हे 254 टाके आहेत. एक साखळी टाका विणून काम वळवून घेऊया. आपण जसा खालच्या बॉर्डरला विणला तसाच R1 आणि R2चा पॅटर्न इथे विणायचा आहे. एका आड एक R1 आणि R2चा पॅटर्न विणून 9 ओळी पूर्ण करूया. लक्षात ठेवा, शेवटची ओळ म्हणजे 9वी ओळ ही R1 पॅटर्ननी विणली जाईल. 9व्या ओळीच्या शेवटी भेटूया. 9 ओळी विणून पूर्ण झाल्या. काम वळवून घेऊया. एकूण विणकामाची 9.5 इंच रुंदी आहे. आता या 10व्या ओळीमध्ये प्रत्येक ग्रॅनी स्क्वेअरच्या मधल्या भागामध्ये आपण टाके कमी करणार आहोत. या 10व्या ओळीसाठी नेहमीप्रमाणे R2चा पॅटर्न विणायला सुरुवात करूया. दुसऱ्या डिझाईनची चौकट विणून पूर्ण करूया आणि मग भेटूया. ही पहा, दुसऱ्या डिझाईनची चौकट विणून पूर्ण झाली. आता एक साखळी टाका विणूया. आता नेहमीप्रमाणे पुढच्या 2 डबल क्रोशेंमध्ये प्रत्येकी एक एक फ्रंट पोस्ट डबल क्रोशे न विणता दोन्हींमध्ये एकदम एक फ्रंट पोस्ट डबल क्रोशे विणूया. हा असा. आता पुढचे साखळी टाके, सिंगल क्रोशे आणि साखळी टाके पूर्ण सोडून देऊया आणि त्याच्या पुढच्या 2 डबल क्रोशेंमध्ये एकत्र एक फ्रंट पोस्ट डबल क्रोशे विणूया. हा असा. आता एक साखळी टाका विणूया आणि नेहमीप्रमाणे पुढची डिझाईन विणूया. मी आधी दाखवल्याप्रमाणे प्रत्येक ग्रॅनी स्क्वेअरच्या वरचं मधलं म्हणजे तिसरं डिझाईन सोडून द्यायचं. बाकी डिझाईन्समध्ये नेहमीप्रमाणे R2 pattern विणायचा. ही ओळ विणून पूर्ण करूया आणि मग भेटूया. 10वी ओळ विणून पूर्ण झाली. एक साखळी टाका विणून काम वळवून घेऊया. इथून पुढे असाच एका आड एक R1 आणि R2 pattern विणत जाऊया. अशाच पुढे 25 ओळी विणूया.
अशाच पुढे 25 ओळी विणून पूर्ण करूया आणि मग भेटूया. लक्षात ठेवा, 25वी ओळ R1 पॅटर्नमध्ये विणायची आहे. आत्तापर्यंत वरच्या भागामध्ये आपण एकूण 35 ओळी विणल्या आहेत. ह्या विणकामाची उंची 18 इंच आहे. वरच्या बाजूची रुंदी 36 इंच आहे. पुढच्या भागामध्ये आपण बाह्या आणि गळ्याचा आकार विणूया. तुमच्या आवडत्या रंगसंगतीमध्ये एवढा भाग विणून तयार ठेवा. लवकरच भेटूया पुढच्या भागामध्ये. Happy crocheting!